सोलापूरचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची आत्महत्या. स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली, जीवनयात्रा संपवली. सोलापूर शहरातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आज स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना शुक्रवार अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास त्यांच्या सात रस्ता परिसरातील सोनामाता शाळेजवळील निवासस्थानी घडली. गोळी झाडल्यानंतर डॉक्टर वळसंगकर यांना कुटुंबियांनी तातडीने त्यांच्या स्वतःच्या वळसंगकर हॉस्पिटल, मोदी स्मशानभूमीजवळ येथे उपचारासाठी नेले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केल्याची माहिती मिळत आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्यासारखा टोकाचा निर्णय का घेतला, याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही.